असलेल्या नेत्यांचं काही आमदारांचं नाव लिहून नाव लिहून बसणार आहे आत्महत्या करणार आहे मला हे मेसेज आल्यानंतर मी सभागृहात सांगितलं की सभागृहात तुम्ही त्यांचं नाव कट केलं ते नाव कोणतं आणणार हे कळाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्याला आत्महत्या करतो म्हणल्यानंतर इथून फोन गेले तुम्ही बघितल्या सगळ्यांनी कशा पद्धतीने फळ काढून पळा लागले ते आता त्यांना माहित आहे अर्धा एक तास्यामध्ये नाव सांगायला बघा पंचवीस सव्वीस लोकांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्या पक्षात कोण कोण पार्टी वाटपासाठी मोठं केलं पार्टीला आणि आता मलाही कोण खायला लागले त्यांचा रोष आहे रडत रडत मेसेज केला मी तुम्हाला नाव सांगू शकतो ते तुम्हाला रोज भेटतात त्यांनी सांगितले मी अर्ध्या तासात नाही आत्महत्या केलं हे मेसेज मिळाल्यानंतर पळून गेलाय हे पळून गेलाय त्याच्यावर माहिती भारतीय पार्टीचा कार्यकर्ता माझं नाव यादीत नाही म्हणल्यावर मेसेज टाकला आणि मला नरे मेसेज टाकला आम्ही लोक तुम्हाला विनंती आहे हा विषय तुम्ही सभागृहात सांगा म्हणून तरी कळाची वेळ आली मला ते कशा पद्धतीनं तर मळत आहे कार्यकर्ता अशा कित्येक लोकांना तुम्ही कुणाचे नावं काढले मला जर अजब वाटतंय यादी आधी बहिद्यानंतर कुणाची नावं मध्ये यादीमध्ये जी सात नावं आहेत खरंच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तिची चिंतन करी सात नावं किती जो पक्षात दिसली होती तुम्हाला कोण कोण काम केलं या सात चौकांचं पार्टीचं मला त्यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही पण मला आता कळलंय दलाली केल्यानंतर सुद्धा नावं आतमध्ये येते हज उदाहरण आत्ता इथं बघा चुकीच्या पद्धतीनं एकमेकांना काही गोष्टी पोहोचवल्या तरी त्यांचे नाव आध मोठं उदाहरण आता इथे या सभागृहात ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट नाही एका कार्यकर्त्याला सांगायची वेळ येते की अर्ध्या तासात जर नाव नाही आलं तर मी आत्महत्या करेन असं म्हणल्यावर पळून द्यायची वेळ आलेली आहे की आजच्या दिवशी या महापालिकेत सगळ्यात काळा दिवस आहे आणि पहिला दिवस असा होणार असेल तर पुढं पाच वर्ष आपल्याला काय बघायला मिळेल आमचे कितीतरी प्रश्न मांडायचे होते शहराचा पाणी पुरवठ्याचा विषय महत्वाचा आहे शहरातला पाणी पुरवठा रमजान सण चालू झालेला आहे लोकांना पाण्याविषयी बोलायचं होतं हे सगळे विषय असताना सुद्धा अशा पद्धतीनं त्याग ए... करून पळून जाणार हे कुठेचं लक्ष नाही आता मला माहित आहे हे इथून जाऊन बसतील तिथं अटेलवर तिथं रातभर कुठाने झाले अजून तिथं कुठाने करतील उद्याच्या मध्ये परत सांगतील आम्ही भारतीय जनता पार्टीचे अहो तुम्ही आत्ता जे सात नाव आणले सात त्याचं चिंतन करून बघा तीन आव्हान त्याच्या पद्धतीने आहे आणि परवा सुद्धा तुम्ही बघितलं असेल सत्याऐंशी जागा आल्या अठ्याऐंशी करता काय काय करावं लागलं त्या भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रवादीचा जो काय आपला हनी आहे पंचवीस लाख रुपये देऊन त्याला त्यांच्यामध्ये समाविष्ट केला अठ्ठ्याऐंशी जागा का केल्या सत्याऐंशी झाला असताना अठ्ठ्याऐंशी घराची गरज का आली एक सदस्य वाढलेला असता म्हणून पंचवीस लाख रुपये मोजा लागले त्यांनी जर जाहीर सांगत होता त्याला विचारलं तुझा खर्च किती झालाय त्यांनी मला माझा खर्च त्या नागरिक काकुम्यांना विचारा कारण त्याच्यापेक्षा निम्मात तर झाला सांगा माझा त्यांनी मला मी टीके काय बोलत ते सांगितलं जेव्हा त्याला पैशाचा विषय काढला तर त्यांनी सांगितलं नागेश टाकून काय किती कुठे केलं माहीत आहे ना त्याचा निम्मा तर माझा झाला असं म्हणून त्यांनी

कोल्हापूर महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा होती यामध्ये महत्वाचा विषय परिवहन समितीचे सदस्य नेमणे व what does it नेमणे याकरता विषय असताना भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या हिश्श्याला आलेले आठ सदस्य त्यांनी आठ असताना तरी केली आणि एका सदस्याला पंचवीस लाख रुपये देऊन त्यांना त्यांनी वर नेली त्यांची शक्त्या आणि त्यांच्या हिशाला नऊ सदस्य आले सभागृह नेत्यांनी मध्ये सांगितलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचे पार्टी या नऊ ना याद नाव मी जाहीर करतोय आणि नावं जाहीर करत असताना तरी सातच नावं जाहीर केलेले आहेत सगळ्यांकरता जर सात नाव जाहीर केले आणि दोन नावं त्यांना करता आले त्या एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा मला मेसेज आला मी तुम्हाला तो दाखवू शकतो की माझं नाव जर ह्याच्यामध्ये आलं नाही आणि आठ नावं वाचले नव्वं नावं माझं होतं ते नाव कड आहे आणि म्हणून मी अर्ध्या तासाच्या आत आत्महत्या करणार असं म्हटल्यानंतर त्यांना तो मेसेज केला महापौरांना तो मेसेज टाकला त्यांनी त्यांनी सभागृह नेत्याला मेसेज टाकला आणि मला सांगितलं की तुम्ही तर माझा आवाज म्हणून बोला सभागृहामध्ये आणि जेव्हा मी बोललो तेव्हा त्यांना पळून जाण्याशिवाय कुठलाही नव्हता आता तुम्ही बघितलं असेल हे सगळं रात्रभर तिथं बालाय सरोवर मध्ये बसून काय काय गोष्टी घडा लागल्यात आणि इथं पालकमंत्री महोदय सांगतात की मी एक हाती सत्ता आहे एक हाती सत्ता आणली तरी सभागृह एक तास सभा चालू शकत नाही पहिल्या विषयात तुम्हाला सभागृह चालू, चालू नाही या कशाला बाकीच्या मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात जे काय घडा लागलंय त्याच्या सगळे सोलापूरकर साक्षीदार आहेत आज सोलापुरामध्ये महत्वाचे विषय आहेत पाण्याच्या प्रश्नावर बोलायचं होतं रमजान सारखा मोठा सण सुरू झालेला आहे त्या विषयामध्ये आम्हाला बोलायचं होतं पण यांना कुठेही त्यांना सभा चालवता आलेली नाही त्यांनी सभा ताक करून पळून मी त्यांचा जाहीर निषेध करून नको की काय आक्षेप घेतला माझा आक्षेप असा आहे की आज जी महत्वाची सभा होती त्या सभेमध्ये दहा स्वीकृत सदस्यांची नावं जाहीर होणं गरजेचं होतं भारतीय जनता पार्टीचे त्यांच्या संख्येनुसार त्यांचं म्हणणं होतं की नऊ सदस्य आहे आणि एक एम आय एम पक्षाचा सदस्य आहे तर त्या दहा लोकांची यादी डिक्लेअर झाल्यानंतरच त्या प्रस्तावाला मान्यता होत होती पण तरी तसं न करता त्यांनी आठ सातच लोकांची नावं डिक्लेअर केले दोन लोकांची नावं आयत्या वेळेस इथं येस तर कट केलेले असं सांगितलं जात आहे काल रात्रीपर्यंत होतं कोण म्हणत आहे मला चंद्रकांत नाथांनी माझं नाव दिलं कोण म्हणत आहे मला फडणवीस साहेबांनी दिलं कोण म्हणत आहे बावनकुळेंनी माझं नाव सुचवलं पण तरी सुद्धा हे वरचे ते फडणवीस साहेबांनी चुकू द्या बाळे साहेबांनी चुकू द्या पण इतर छोटू आमदार आणि पालकमंत्री जोपर्यंत जो चुकणार नाहीत तोपर्यंत तुमची कुणाचीही नावं कशातल्याही अधीत येणार नाही आणि हे एक कळाल्यावरच एका कार्यकर्त्याने मेसेज दिला की मला आता आत्महत्या केल्याशिवाय कुठलाच पर्याय नाही मागं तुम्ही बघितलं असेल एक रील पडत होतं की मला तिकीट मिळालं नाही मी मरतो पण आत्ता त्यांनी असं सांगितलं की मला मरण्याला तुम्ही जम कर आहे भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आणि इथला आमदार या सगळ्या दृष्टीला माझ्या आत्महत्येला कारणीभूत असेल महापौर कारणीभूत असतील अशी तिघांच्या नावात त्यांनी आत्महत्याच्या यादीमध्ये मला मेसेज टाकलाय की मी या तीन लोकांचं नाव लिहून आत्महत्या करतोय हा मेसेज तसा पळाला तसा ते पळाला महापौर पळाले महापौरांनी लगे फोन केला दादा दादा तुम्हाला मेसेज असा आलाय त्या सदस्याचा आणि पालकमंत्र्याचं नाव घेऊन तुमचं नाव घेऊन आत्महत्या करतो म्हणत आहे म्हणल्यावर जे म्हणल्या अरे बंद कर सभा पळीत ना पळ म्हणलं की पळाले अंदा हे सगळे बसतील नियम असा सांगतो ही सभा संपायच्या आत ती नावं त्या ह्याच्यावर एक मताने दोन मतांनी ते डिक्लेअर व्हायला पाहिजे हे डिक्लेअर झालेले नाही आहेत त्याच्यामुळं आजची बेकायदेशीर सभा आहे आता आमच्या म्हणण्यानुसार ही सातच नावं फायनल आहेत नववं आणि आठवं आणि नाव जेव्हा येईल तर आम्ही त्यासाठी कोर्टात जाऊ आता जी काही नावं आली होती जी वाचलीच सभागृहात तीच नावं आता शेवट नावं असतील आणि परिवंच तर यांना नावं करता आली नाही मागच्या वर्षी सुद्धा तुम्हाला माहित आहे स्थायी समितीची नावं त्यांना करता आली नव्हती स्थायी समिती चार वर्ष भारतीय जनता पार्टी सत्ता असून सुद्धा त्यांना करता आलेली नव्हती त्याच पद्धतीनं चेअरमन नव्हता सगळा भोंगळा कारभार आपण महापालिकेचा मग तो पूर्ण सभात झाले असते तर आपण हे मान्य करता आला असतं त्यांनी त्या प्रस्तावातले दहा मधले आठ नावं एम आय एक नव्वद नाव हे डिक्लेअर होत आहे म्हणजे टोटल आठ लोकांची नावं डिक्लेअर झाली आणि दोन नावांसाठी आम्ही सभा प्रकोट करणार हे कुठला प्रस्ताव आणि त्यांनी तसंही सांगितलेलं नाही की आम्ही आठ नावं डिक्लेअर करतोय आणि त्याच्यामुळे ही नेम बाह्य चुकीच्या पद्धतीनं महाराष्ट्रात आज सगळीकडे नव्यानं महापालिका आलेले आहेत कुठेही घडलेलं नसेल मी फडणवीस साहेबांना विनंती करतो शिस्तीचे नेते म्हणून तुम्हाला महाराष्ट्रात ओळखलं जात आहे फडणवीस साहेबांनी नगरसेवक म्हणून काम केले महापौर म्हणून काम केलंय महापौर पदाचे काय अधिकार असतात सभागृहाची गरिमा असते अशा पद्धतीनं हॉटेलला बसून जर तुम्ही सभागृह चालत असाल पालकमंत्री महोदय तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुम्ही जिल्ह्याचा कारभार करा महापालिकेत अशा पद्धतीचा चुकीचा कारभार करण्याची परंपरा सोलापूरला मांडू नका सोलापूरकर आधीच तुम्हाला त्रस्त झाली तुमची दिशा दिशा दुषाव गोष्टी फोटो बघून सोलापूरकर ऑलरेडी त्रस्त असताना तुम्ही आता नवीन नवीन काय गोष्टी या सभागृहात करून आम्हाला सगळ्याला त्रास देण्याचं काम करून भारतीय जनता पार्टीनं त्यांचे सत्याऐंशी नगरसेवक आहेत तरी त्यांना अठ्ठ्याऐंशी करायचं होतं त्याचं कारण असं होतं की त्यांना असं वाटतं होतं संख्या गणितामध्ये त्यांच्या सत्याऐंशीला त्यांना सात जागा मिळते म्हणून त्या अठ्ठ्याऐंशी जागा करण्यासाठी त्यांनी पंचवीस लाख रुपये देऊन त्या व एका पुरे या कॅन्डिडेटला त्यांचा पाठिंबा घेतला वास्तविक भारतीय जनता पार्टीच्या वृत्तातील लढला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पाडून वय वस्त्र निवडून आलाय अठ्ठ्याऐंशी जागा असताना सुद्धा अठ्ठ्याऐंशी जागेसाठी त्यांना आजपर्यंत मिटिंग करावी लागली नरेंद्र काळे त्यांना गाडीच घालून घेऊन गेल्या आमदारावशी बसवला पैशाची शैली मिळाल्यावर मग तो आणि ठीक आहे प्रत्येकाला अधिकार आहे कोण कुठं नावा काय करता वैयक्तिक अधिकार आहे आम्हाला सोलापूरकरांनी महापालिकेत सोलापूरकरांचे प्रश्न मांडायला पाठवले आम्ही आमच्या कामाशी हे काम राहू एवढं आम्ही सांगतो बापू ते सदस्य तुमच्या सोबत आले की तुमचे एक स्वीकृत वाढला असं म्हटलं जात मी आमच्याही सदस्याला आणण्याचा प्रयत्न केला नाही हचं कारण सांगतो कारण आम्ही इलेक्शनला जरी एकत्र होतो एक आमच्या चार सदस्यावर आम्हाला शिकवून मिळत नव्हतं की आम्हाला माहिती सोलापूर महानगरपालिके पहिल्या सभा होती आणि पहिल्याच सभेला ठिकाणी एवढा सोलापूर शहरातल्या लोकांनी त्यांना बहुमत दिलं पण आणि त्यांची यादी फायनल न झाल्यामुळं स्वीकृत सदस्य फक्त सातच नाव आले आणि परवांची पुढची निवड झाली नाही सरळ सरळ सोलापूर शहरामध्ये दिसतं की यांना हे सभागृह चालवता येत नाही या सभागृहाला ना, पहिल्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या महापौर आणि सभागृह नेत्यांनी एक पलपुट्या महापौर म्हणून ह्या पलपुट्या सभागृह म्हणून या ठिकाणी शहराला त्यांनी दाखवून आहे आम्ही सर्वपक्षीय या ठिकाणी अजंडा जे विषय होते ते अजंडाचे विषय असताना सरळ सरळ माजी महापौर जयराज काळुंबुरे यांना दुपटला प्रस्ताव जाहीर केला आणि ते निघून गेले हे सोलापूर शहराने आज बघितलंय सातच नावं जाहीर गेल्यात आम्ही यामध्ये पोर्ट